नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत बंदिस्त शेळीपालनाचे पूर्ण दिवसभराचे चारा व्यवस्थापन. शेळीपालन हा भारतातील पारंपरिक व्यवसाय असून ग्रामीण भागात अनेक शेतकरी हा व्यवसाय करत आहेत, कारण हा व्यवसाय कमी जागेत कमी खर्चात सुरू करता येतो आणि त्यातून चांगला नफासुद्धा मिळवता येतो. शेळ्यांपासून आपल्याला दूध, मांस, लेंडी खत तसेच पिल्ले विक्रीतून चांगला नफासुद्धा मिळवता येतो. त्यामुळे आज भरपूर शेतकरी शेळीकडे वळालेले आहेत. तसेच शेळी पालन करताना आपल्याला पूर्ण दिवसभराचे चारा व्यवस्थापन व्यवस्थितपणे करता यावे यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा आणि शेवटी आपल्याला संपूर्ण चारा व्यवस्थापनाची माहिती मिळून जाईल. त्यामध्ये आपण दिवसभरामध्ये कोणता कोणता चारा टाकायचा आहे, त्यांना काय खाद्य द्यायचे आहे, कसे त्यांचे व्यवस्थित नियोजन करायचे आहे, हे सुद्धा आपल्याला संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण सर्वात प्रथम सकाळी 7 वाजता गोठ्यामध्ये जातो. तेव्हा सकाळी 7 वाजता आपण गोठ्यामध्ये जातो त्यावेळेस सर्वप्रथम गोठ्याची साफसफाई करून घेणे आवश्यक आहे, कारण की शेळ्यांचे आरोग्य चांगले राहिले तरच आपल्याला या व्यवसायातून फायदा होणार आहे. त्यामुळे सर्वात प्रथम गोठा साफ करून घेणे आणि त्यानंतर शेळ्यांना भरडा खाण्यासाठी देणे. भरड्यामध्ये आपण गहू, मका, हरभरा, सोयाबीन हे बारीक करून देऊ शकतो. म्हणजे आपण गिरणीमध्ये त्याचे थोडेसे बारीक करून गहू, मका, हरभरा, सोयाबीन यापैकी काही दोन किंवा मिक्स करून देऊ शकतो. त्यामध्ये शेंगदाणा पेंडसुद्धा आपण भरड्यामध्ये देऊ शकतो. सकाळी 7 वाजता आपण भरडा दिल्यानंतर आपण 9 वाजेपर्यंत त्यांना काही आहार द्यायचा नाही. त्यानंतर आपण 9 वाजता शेळ्यांना ओला आणि सुका चारा हा मिक्स करून देणार आहोत. ओल्या चाऱ्यामध्ये मेथी घास, दशरथ घास, सुपर नेपियर, मका, मार्वेल, सुबाभळीचा पाला यापैकी 2 आणि सुक्यामध्ये तूर भुसा, हरभरा भुसा, सोयाबीन भुसा किंवा ज्वारीची कडबाकुट्टी किंवा भुईमुग पाला यापैकी 2 हे आपण मिक्स प्रमाणात देणार आहोत.
सकाळी 9 वाजता आपण हा ओला आणि सुका चारा मिक्स करून दिल्यानंतर शेळ्यांना 11 वाजेपर्यंत विश्रांती करून द्यावी व त्यानंतर 11 वाजता आपण त्यांना मिनरल मिक्सचर पाण्यामध्ये मिक्स करून द्यावे. मिनरल मिक्सचरचं पाणी पिल्यानंतर शेळ्या तंदुरुस्त होतात आणि 12 वाजता आपण पुन्हा त्यांना ओला चारा खाण्यासाठी देणार आहोत. यावेळेस ओला चारा आपण थोड्याच प्रमाणात देणार आहोत आणि ओल्या चाऱ्याच्या आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत, त्यामुळे आपण आलटून पलटून ओला चारा देऊ शकतो. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण ओल्या चाऱ्यामध्ये मेथी घास, दशरथ घास, सुपर नेपियर, मका, मार्वेल, सुबावळीचा पाला यापैकी 2 आपण ओला आणि सुका चारा मिक्स करताना दिले असेल तर ते न देता उरलेल्या 2पैकी आपण आत्ता ओल्या चाऱ्यामध्ये द्यावे व 5 वाजेपर्यंत त्यांना विश्रांती करून द्यावी व 5 वाजता आपण ओला व सुका चारा पुन्हा एकदा मिक्स करून द्यावा. 5 वाजता ओला व सुका चारा मिक्स करून दिल्यानंतर त्यांना आराम करून द्यावा व संध्याकाळी 7 वाजता आपण त्यांना पुन्हा एक स्वच्छ पाणी पिण्यासाठी देणार आहोत. संध्याकाळी 7 वाजता आपण त्यांना पाणी दिल्यानंतर आपले दिवसभराचे चारा व्यवस्थापन संपलेले आहे. याप्रमाणे आपण दिवसभराचे पूर्ण नियोजन करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण शेळ्यांना अधूनमधून कडुनिंबाचा पालाही देऊ शकतो, जो की शेळ्यांमध्ये जंतनाशकाचे काम करेल. कडुनिंबाचा पाला हा औषधी असतो. आपण आठवड्यातून कमीत कमी 2 दिवस कडुनिंबाचा पाला शेळ्यांना देणे आवश्यक आहे. त्यामुळे शेळ्यांना कोणताही आजार होत नाही व शेळ्या तंदुरुस्त राहतात. धन्यवाद मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.